बालमित्रांनो नमस्कार. परिसर अभ्यास इयत्ता चौथी भाग 1 आणि पाठ क्रमांक 7 आहाराची पौष्टिकता या पाठाचा आपण स्वाध्याय पाहणार आहोत. आपण सर्वांनी या पाठामध्ये अन्नपदार्थाच्या विविध प्रकार पाहिले, तसेच पौष्टिक अन्नपदार्थ कशाला म्हणायचं असतं, त्याचबरोबर आहार कशा प्रकारे पाहिजे याविषयीची माहिती घेतली, तसेच अन्नपदार्थाची पौष्टिकता टिकवण्यासाठी काय केलं पाहिजे हे देखील समजून घेतलं आणि जिभेच्या विविध प्रकारच्या गमती आणि चवीचे प्रकार देखील आपण समजून घेतले. तर आता आपण प्रत्यक्ष या पाठाचा स्वाध्याय पाहूया. पहा, संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न अ, काय करावे बरे? सुमेध आणि त्याची धाकटी बहीण मधुरा यांना पालेभाज्या आवडत नाही. ज्या दिवशी आई पालेभाज्या करते त्या दिवशी ते जेवत नाहीत. तर आता आपण काय करायचं पाहूया. उत्तर, आपल्या चांगल्या आरोग्यासाठी पालेभाज्या खाणे हे महत्त्वाचे आहे हे त्या दोघांना सांगावे लागेल. पालेभाज्यांचा समावेश आपल्या अन्नात केल्याने आपले पोट साफ राहते, शरीरातील रक्ताची पातळी वाढते, तसेच विविध प्रकारचे जीवनसत्वे आपल्याला या पालेभाज्यामधून मिळतात. त्यांना पालेभाजी खाण्याचे महत्त्व समजल्यावर ते पालेभाजी खाऊ लागतील. पालेभाजीचे विविध पदार्थ बनवून दिल्यास ते त्यांना आवडतील आणि ते पालेभाज्या त्यांना आवडू लागतील. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, जरा डोके चालवा. यामध्ये पहिला प्रश्न आहे, नुसती ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी यापेक्षा भाजणीचे थालीपीठ पौष्टिक का असते? आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर, भाजणीच्या थालीपीठामध्ये विविध धान्य आणि डाळी यांचा समावेश असतो, त्यामुळे भाजणीचे थालीपीठ हे अधिक पौष्टिक बनते. तसेच त्यामध्ये जास्त अन्न घटकांचा समावेश असतो. नुसती ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी यामध्ये भाजणीच्या पिठापेक्षा कमी अन्न घटक समाविष्ट असतात, त्यामुळे भाजणीचे थालीपीठ पौष्टिक असते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर पूर्ण करायचं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, भाजीमध्ये दाण्याचे कूट किंवा खोबऱ्याचा किस घातल्याने पदार्थाचा पौष्टिकपणा वाढतो की कमी होतो? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, भाजीमध्ये दाण्याचे कूट किंवा खोबऱ्याचा किस घातल्याने भाजीमधील पौष्टिक अन्न घटकामध्ये वाढ होते, म्हणून भाजीमध्ये धान्याचे कूट किंवा खोबऱ्याचा किस घातल्याने पदार्थाचा पौष्टिकपणा वाढतो. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर पूर्ण करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, वरण भातावर लिंबू कशासाठी पिळतात? आता आपण याचं उत्तर पाहूया. पहा, उत्तर, वरण भातावर लिंबू पिळल्याने अन्नाला चव येते, तसेच लिंबामध्ये क जीवनसत्व असते, म्हणून वरण भातावर लिंबू पिळतात. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर पूर्ण करायचं आहे. प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, शेतात पिकणाऱ्या कोणत्या पिकात साखर जास्त प्रमाणात असते? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, शेतात पिकणाऱ्या ऊस या पिकात साखर जास्त प्रमाणात असते. अशा प्रकारे आपला या ठिकाणी प्रश्न क्रमांक 4 पूर्ण झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक ई, माहिती मिळवा. यामध्ये पहा, दुधाला विरजण लावून दही कसे बनवतात किंवा मटकीला मोड कसे आणतात त्याची माहिती मिळवा. प्रत्यक्ष प्रयोग करून तुम्हाला जमते का ते पहा. तुम्ही काय कृती केली ते लिहून काढा आणि वर्गात इतरांना सांगा. तर आता आपण या दोन्ही प्रश्नांचे उत्तर कसे लिहायचे आणि समजून घ्यायचे ते पाहूया. पहा, दुधाला विरजण लावून दही करण्याची कृती असते. उत्तर 1, कोमट दुधात 1 चमचा दहीचे विरजण टाकावे व ते चांगले मिसळावे. 2, त्यानंतर दूध झाकून ठेवावे आणि 8 ते 10 तासानंतर दुधाचे दही तयार झालेले असेल. त्यानंतर पहा, मटकीला मोड आणण्याची कृती कशी असते ते आता आपण समजून घेऊया. उत्तर 1, मटकी स्वच्छ धुवून 5 ते 6 तास पाण्यात भिजवावी. 2, नंतर मटकीतील पाणी काढून टाकावे व मटकी एका सुती कापड्यात बांधावी. आणि 3, 8 ते 10 तासानंतर मटकीला मोड येतील. अशा प्रकारे आपण या दोन्ही प्रश्नाचे उत्तर पूर्ण करायचे आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक ई, चित्रे काढा. जी फळे आपण सालासकट खातो अशा फळांची चित्रे काढा व रंगवा. आता आपण सालासकट खाणाऱ्या फळांची नावे लिहूया आणि चित्र पण काढायचे आहेत. पेरू आपण सालासकट खाऊ शकतो, त्याचबरोबर आपण सफरचंद देखील सालासकट खाऊ शकतो, त्याचं चित्र काढायचं आणि रंगवायचं आहे. त्यानंतर द्राक्ष देखील आपल्याला सालासकट खाल्ले तरी चालतात आणि स्ट्रॉबेरी देखील आपण सालासकट खाऊ शकतो. तर आपण या 4 फळांची नावं सांगितलेली आहेत, त्यांचे चित्र काढायचे आणि ते रंगवायचे देखील आहेत. अशा प्रकारे आपण हा प्रश्न पूर्ण करायचा आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक उ, यादी करा. जी फळे आपण सालासकट खाऊ शकत नाही अशा फळांची यादी करा. आता पहा, आपण उत्तर लिहूया. उत्तर, आंबा, केळी, पपई, अननस, डाळिंब, संत्री, मोसंबी, फणस, रामफळ ही फळे आपण सालासकट खाऊ शकत नाही, त्याची सालं काढायला लागतात. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक उ, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. 1, फळामध्ये टिंबटिंब असल्याने फळे गोड लागतात. पहा, उत्तर लिहायचं आहे. उत्तर, फळामध्ये साखर असल्याने फळे गोड लागतात. त्यानंतर पुढील रिकामी जागा आहे, तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी हे आपले टिंबटिंब अन्नपदार्थ आहेत. आता आपण उत्तर लिहूया. उत्तर, तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी हे आपले प्रमुख अन्नपदार्थ आहेत.
त्यानंतर पुढील रिकामी जागा आहे 3. जिभेवरच्या छोट्या छोट्या उंचवट्यांना टिंबटिंब म्हणतात. आता याचं उत्तर लिहूया. उत्तर, जिभेवरच्या छोट्या छोट्या उंचवट्यांना रुचिकलिका असे म्हणतात. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर पूर्ण करायचं आहे. या ठिकाणी आपला रिकाम्या जागा भरा हा प्रश्न पूर्ण झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, कारणे सांगा. 1. अन्नपदार्थ शिजवताना थोडी काळजी घ्यायला हवी. आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, अन्नपदार्थ जास्त वेळ शिजवण्याने अन्नगुण कमी होतात, त्यामुळे पोषक घटक नष्ट होऊ शकतात. म्हणून अन्नपदार्थ शिजवताना थोडी काळजी घ्यायला हवी. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, शरीर धडधाकट हवे. आता आपण याचं उत्तर लिहा. उत्तर, आपल्या शरीराची सर्व कामे व्यवस्थित चालायला हवी असतील तर आपले शरीर धडधाकट असले पाहिजे. तसे नसल्यास आजारपण येते, काम करण्याची ताकद राहत नाही. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर पूर्ण करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, आवडतात म्हणून तेच ते पदार्थ नेहमी खाऊ नयेत. आता आपण उत्तर लिहूया. उत्तर, शरीराच्या विविध गरजा पूर्ण करणारे अन्न घटक निरनिराळ्या अन्नपदार्थात असतात. आपल्या शरीराचे सर्व अन्नविषयक गरजा पूर्ण होण्यासाठी आपण सारे पदार्थ खाल्ले पाहिजेत. आवडतात म्हणून तेच ते पदार्थ नेहमी खाल्ल्यास आपल्या शरीराचे पोषण व्यवस्थित होणार नाही. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर पूर्ण करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, लसूण हा आपला महत्त्वाचा अन्नपदार्थ नाही. आता आपण उत्तर लिहूया. उत्तर, आपण जे पदार्थ नियमितपणे रोज खातो व इतर पदार्थापेक्षा सर्वात जास्त खातो त्यांना महत्त्वाचे अन्नपदार्थ म्हणतात. लसूण तसा आपण नियमितपणे आणि खूप जास्त प्रमाणात खात नाही, म्हणून लसूण हे आपला महत्त्वाचा अन्नपदार्थ नाही. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर पूर्ण करायचं आहे. पुढील प्रश्न आहे, थोडक्यात उत्तरे लिहा. 1, मोनिकाताईने जिभेची कोणती गंमत सांगितली? आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर, एकाच जिभेने आपल्याला निरनिराळ्या चवी समजतात, ही जिभेची गंमत मोनिकाताईंनी सांगितली. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, फळे गोड असतात म्हणजे फळात फक्त साखरच असते का? उत्तर, फळात साखर असतेच, पण त्याचबरोबर फळात निरनिराळे अन्न घटक देखील असतात. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहू शकतो. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, आंबट घटक असणारे अन्नपदार्थ कोणते? आता आपण या प्रश्नाचं उत्तर, लिंबू, चिंच, टमॅटो अशा अन्नपदार्थात आंबट घटक असतात. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर पूर्ण करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अ, जोड्या लावा. अ गट आणि ब गट दिलेला आहे. अ गटमध्ये आपल्याला दूध, तीळ, चिंच, ज्वारी आणि चिक्कू असे घटक दिलेले आहेत आणि ब गटामध्ये आपल्याला आंबट पदार्थ, साखर, पीठ, तेल आणि लोणी अशा प्रकारचा काही नावे दिलेली आहेत. तर आता आपण याच्या जोड्या लावूया. पहा, दूध, दुधापासून काय बनतं? लोणी, म्हणजे दूध लोणी आपण या ठिकाणी असं लिहायचं आहे पुढे. त्यानंतर तीळ, तिळापासून काय काढलं जातं? तेल, तर तेल हे आपण या ठिकाणी लिहायचं आहे पुढे कंसामध्ये. चिंच कशी असते? तर तो आंबट पदार्थ आहे, आपण आंबट पदार्थ हे उत्तर लिहायचं आहे. ज्वारीपासून काय मिळतं? पीठ, म्हणजे पीठ आपण या ठिकाणी लिहायचं आहे. आणि आता एक राहिलं चिक्कू, चिक्कू कसा असणार? त्यामध्ये साखर असते. अशा प्रकारे आपण जोड्या लावा हा प्रश्न पूर्ण करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला आहाराची पौष्टिकता या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पूर्ण झालेला आहे. तसेच या पाठाच्या मध्ये काही प्रश्न आहेत ते देखील आता आपण पाहणार आहोत. पहा, थोडे आठवा. या ठिकाणी आपल्याला पहिला प्रश्न दिला आहे, अन्नाची गरज कशासाठी असते? आता आपण याचं उत्तर लिहा. उत्तर, अन्नामुळे आपल्या शरीरातील निरनिराळी कामे पार पडतात आणि अन्नामुळे शरीराची वाढ व विकास होतो. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहू शकतो. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, प्रश्न बघा, आहार म्हणजे काय? तर आता आपण याचं उत्तर लिहूया. आहार म्हणजे दिवसभरात आपल्या पोटात जे जे खाद्यपदार्थ व पेय पदार्थ जातात त्या सर्वांना मिळून आहार म्हणतात. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, आहार कमी किंवा जास्त होण्याची कारणे कोणती? आता आपण याचं उत्तर लिहा. उत्तर, आपल्या भुकेचे प्रमाण तसेच तब्येत, वय, करावी लागणारी मेहनत अशा काही कारणामुळे आपला आहार कमी किंवा जास्त होत असतो. अशा प्रकारे आपण थोडे आठवा या प्रश्नाची उत्तरे लिहू शकतो. त्यानंतर पुढे पहा, आपल्याला एक चित्र दिलेलं आहे आणि त्या चित्रामध्ये सांगा पाहू असं दिलेलं आहे. काही अन्नपदार्थांची नावे दिलेली आहेत आणि त्यावर आधारित आपल्याला काही प्रश्न विचारलेले आहेत. पहा, या ठिकाणी आपल्याला 8 प्रश्न विचारले आहेत, त्यातील आपण प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करूया. आता पहा, पहिला प्रश्न आहे, कोणकोणत्या पदार्थापासून पिठे मिळू शकतात? आता आपण उत्तर पहा, ज्वारी आणि बाजरी या दोन पदार्थापासून आपल्याला पीठ मिळू शकते. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पहा, लोणी, तूप, दही कशापासून मिळते? तर या ठिकाणी मग दूध दाखवले, म्हणजे दुधापासून आपल्याला दही, लोणी, तूप मिळू शकतं, तर दूध हे आपण उत्तर लिहायचं आहे. पुढे पहा, तेल, तेलासाठी कोणते पदार्थ जास्त वापरतात? तर पहा, उत्तर आहे शेंगदाणा, करडई आणि तीळ. या ठिकाणी आपण चित्र दिसत आहे ते वापरतात तेलासाठी जास्त. पुढे प्राण्यापासून मिळणारे पदार्थ कोणते? पहा, दूध, अंडी, कोंबडीचे मांस हे आपल्याला प्राण्यापासून मिळू शकते. पुन्हा आंबट, गोड, तिखट, कडू लागणारे पदार्थ कोणते? तर उत्तर लिहूया. पहा, आंबट चिंच, लिंबू, कैरी, गोड आहे चिक्कू, तिखट मिरची, मिरी, लवंग आणि कडू कारले. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6, आपण कोणते पदार्थ कच्चे खातो? पहा, या ठिकाणी आपल्याला काकडी आणि मुळा हे दाखवले आहेत, तर ते आपण दोन्ही पदार्थ कच्चे खाऊ शकतो. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7, अगदी थोड्या प्रमाणात वापरले जाणारे पदार्थ कोणते? पहा, उत्तर आहे लवंग, मिरी, मिरची आणि चिंच अगदी थोड्या प्रमाणात आपण वापरत असतो. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8, बऱ्याच जास्त प्रमाणात वापरले जाणारे पदार्थ कोणते? पहा, आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, ज्वारी, बाजरी आणि दूध हे पदार्थ आपण बऱ्याच जास्त प्रमाणात वापरतो. तर अशा प्रकारे आपण सांगा पाहू या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. या ठिकाणचे 8 प्रश्न आपण पूर्ण केलेले आहेत. त्यानंतर पहा, पाठामध्ये आपल्याला दुसरा एक प्रश्न दिलेला आहे, की प्रत्येक पदार्थाची चव घ्या. एका पदार्थाची चव घेतल्यानंतर खळखळून चूळ भरा आणि 2 मिनिटांनी पुढच्या पदार्थाची चव घ्या आणि पुढील तक्ता वहीत लिहून काढा आणि पूर्ण करा. तर या ठिकाणी आपल्याला काही पदार्थ दिलेत, आपण त्याच्या चवी पाहूया. खडी साखर आणि गुळाचा खडा जर याची चव घेतली तर आपण ती कशी लागते? गोड. आणि त्यानंतर जर आपण मिठाची चव घेतली, मीठ कशी लागेल? खारट. आणि चिंच आणि लिंबू कसं लागणार आहे आपल्याला? आंबट. त्यानंतर मेथीचे दाणे किंवा कारल्याची फोड जर आपण याची चव जर घेतली तर ती लागेल आपल्याला कडू. त्यानंतर आवळ्याची फोड जर आपण खाल्ली तर ती लागेल आपल्याला तुरट. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी काही पदार्थ दिलेले आहेत आणि त्यांच्या चवी आपण या ठिकाणी अशा प्रकारे पूर्ण केलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण आहाराची पौष्टिकता या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पूर्ण केलेला आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा स्वाध्याय नक्कीच आवडणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन स्वाध्यायासह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.